एन्क्लोप्लास्ट म्हणून जी कंपनी आहे, ज्या कंपनीला ठेका देण्यात आलेला आहे, या ठेक्यातल्या आज अमित साळू डायरेक्टर याला आज झारखंडमध्ये दारू घोटाळ्यामध्ये अटक झालेली आहे. जो संशय आम्हाला होता की ही कंपनी फेक आहे, या कंपनीला ज्यांना आणि महत्वाचे काही पुरावे आणि महत्वाची काही माहिती मी आपल्याला सगळ्यांना देऊ इच्छितो की हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा लेटर ऑफ अवॉर्ड आहे. लेटर ऑफ अवॉर्ड म्हणजे या कंपनी ठेका दिला 9 ऑगस्ट 2024ला. 9 ऑगस्ट 2024ला हा ठेका दिला. ही कॉपी मी तुम्हाला सगळ्यांना पाठवतोय. सगळ्या हा ठेका दिला 9 ऑगस्ट 2024 रोजी आणि सुमित एन्कोप्लास्ट कल्याण सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट या कंपनी म्हणजे 9 तारखेला यांना ठेका दिला. या कंपनीची स्थापना झाली म्हणजे किती अनुभव असेल या कंपनीला तुम्ही विचार करू शकता. म्हणजे ठेका दिल्याच्या नंतर कंपनीची स्थापना झाली आणि या कंपनीच्या ठेक्यामध्ये 3 कंपन्यांची नावे आहेत. सुमित फॅसिलिटीज लिमिटेड ही जी कंपनी आहे 1900 डोंबिवलीमध्ये ज्या सुमित कंपनीला जो घनकचऱ्याचा ठेका देण्यात आलेला आहे, या कंपनीच्या डायरेक्टरला अमित साळुंकेला आज झारखंडमध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये, दारू भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आणि कल्याण डोंबिवलीत देखील हा ठेका देताना आम्ही याच्यावरती मोर्चा काढला होता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं, आणि त्या मोर्चामध्ये देखील आम्ही सांगितलं होतं की या कंपनीला जो ठेका दिलेला आहे हा चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेला आहे. या कंपनीची स्थापना जी झालेली आहे ती कंपनीची स्थापना 9 ऑगस्ट 2024ला झालेली आहे आणि यांना जी वर्क ऑर्डर जी देण्यात आली आहे ती कंपनी स्थापना वर्क ऑर्डर दिल्याच्या नंतर 28 ऑगस्ट 2024ला झालेली आहे. तर अशा पद्धतीने कुठल्या प्रकारचा ठेका या कंपनीला दिलेला आहे, कुठल्याही प्रकारचं काम या कंपनीकडनं होताना दिसत नाही आहे. आणि त्यांना स्वतःच्या गाड्या विकत घेऊन कल्याण डोंबिवली स्वच्छता करायची होती, तर कल्याण डोंबिवलीच्या गाड्या नाईटला वापरून आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारचं नियोजन नसताना हे काम या कंपनीला दिलेलं आहे. आमच्या पक्षाचा आणि मोठ्या प्रमाणात या कॉन्ट्रॅक्टरची बिलं देण्यासाठी जी करवाढ केलेली आहे त्या करवाढीला आमच्या पक्षातर्फे आमचा ठाम विरोध आहे आणि त्याच्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रशासनाला माझी विनंती आहे की आत्ताच या कंपनीचा ठेका रद्द करा, कारण एकच महिना झालेला आहे यांना काम देऊन आणि काम जे चुकीच्या पद्धतीने चाललंय आत्ताच्या आत्ता या कॉन्ट्रॅक्टरचा ठेका रद्द करण्यात यावा अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
कशा तुमचं पाऊल का असणार, तुमच्या पक्षाचं पाऊल का असणार?
आता जर या प्रशासनाने हा ठेका रद्द केला नाही तर आंदोलन मोर्चे आम्ही काढून झालेले आहे. आता पुढचं पाऊल आमचं कोर्टात असणार. याच्या विरोधात जनहित याचिका दाखल करून हा ठेका रद्द करण्यासाठी आम्ही कोर्टात जाणार आहे.
तुम्ही मगाशी सांगितलं, पत्रकार सांगितलं की त्याला अटक केली होती, काय
नाही, साळुंकेला तर ऑलरेडी अटक झालेली आहे. या अटक झालेल्या माणसाला, ज्या कंपनीचा मालकच अटक आहे, तर ते कसे काय या डोंबिवली कल्याणमध्ये काम करतील? म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की अशा उच्च श्रेणीच्या माणसाला झारखंडमध्ये दारू घोटाळ्यामध्ये ज्याला अटक केली आहे त्याला कल्याण डोंबिवलीत काम देतो आपण. असे उच्च भ्रू माणसं कल्याण डोंबिवलीतच येतात काम करायला. म्हणून माझी आयुक्तांना विनंती आहे की ठेका तातडीने रद्द करा.